नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ हा खरंच खूप भावनिक आहे. तर मित्रांनो, सध्या एक पोस्ट व्हायरल होत आहे. मित्रांनो, ती पोस्ट मृत्यूपूर्वी प्रतीक्षा पाटील यांनी लिहिलेल्या भावनिक पोस्टने मित्रांनो खरंच अनेकांना अश्रू अनावर झालेत. मित्रांनो, तिने त्या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे, आज माझ्याकडे काय नाहीये, गाडी आहे, बंगला आहे, पती क्लास वन अधिकारी, मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे मैत्रिणींनो मस्त जगा, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा. मित्रांनो, असंही लिहिलं आहे की कोणासोबत तुलना करू नका. मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमावर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे. मित्रांनो, खरंच ही खूपच भावनिक आहे. अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा पाटील यांची सत्तावीस रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंतर झा अंत झाला. गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी लढा सुरू होता. वडील मनोज आत्माराम पाटील हे गससंस्थेचे माजी अध्यक्ष. प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड होते. कुसुंबा ता तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या. मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची भावनिक पोस्ट खरंच जिल्ह्यामध्ये सर्वत्र व्हायरल झाली आहे. मित्रांनो, तीच मी तुम्हाला व्हिडिओ माध्यमात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. समाज माध्यमावरील त्यांच्या पोस्टने अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या. प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या चोवीसाव्या वर्षी यावल वन विभागातील वन अधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला. ते जळगाव येथेच वास्तव्यास होते. सुरुवातीला जिभेवर फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले. तीन महिने उपचार सुरूच होते. मात्र यानंतर जिभेला गाठ झाली. तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाची असल्याचे निदान झाले. अवघे कुटुंब सुन्न झाले. जीव घेण्या आजारालाही त्या सामोऱ्या गेल्या. वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. यात त्यांची जीभ काढण्यात आली. त्यांचे वजन दहा किलोने कमी झाले. आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले आहे. शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी मृत्यूने त्यांना गाठलेच. तर मित्रांनो, माझ्या प्रिय सर्व मैत्रिणी, मला जिभेला छाले झालेत. जवळपास तीन महिने ते गेलेच नाहीत. मी डॉक्टर बदलत राहिली. नंतर जिभेला तिथं गाठ तयार झाली आणि ती गाठ होती ती म्हणजे कॅन्सरची. हो, मलाच. आठ फेब्रुवारीला माझं ऑपरेशन झाले.
रेडिएशन थेरपी झाली, फिजिओथेरपी, केमोथेरपी असं सगळं चार महिने चाललं. आता मी घरी आहे आणि व्यवस्थित आहे. वजन दहा किलोने कमी झाले. ट्रीटमेंट सुरू असताना तर खूप त्रास झालाच, पण ते जाऊ द्या. सगळ्यात जास्त नुकसान हे झालं की मला आता आधीसारखं बोलता येणार नाही, कारण जीभच कापली. दुसरा पर्याय नसतो. खूप रडली, खूप पश्चाताप झाला, पण काहीच उपयोग नव्हता. मी वाचली हेच घरच्यांना महत्त्वाचे होते. हे सगळं मी याकरता सांगते की माझ्याकडे काय नाही. गाडी, बंगला, सोनं, नवरा क्लास वन अधिकारी, सगळं सगळं आहे, पण मी नसती आज तर याचा उपयोग काय? आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. मुलींना, बायकांना सवय असतेच कंपॅरिझन करायची. ही छान दिसते, ही श्रीमंत, ही गोरी, मी जाड, ही फिरायला जाते, असे कपडे घालते, माझी सासू अशीच आहे. खूप असतं आपल्याकडे, पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना त्याला जीवनाची किंमत कळते. तेव्हा सगळ्यांनी आपल्याकडे असलेल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा. आजकाल कोणता कोणासाठी दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण काय खातो याकडे लक्ष द्या. आपल्या पोस्टमध्ये त्या पुढेही असेही लिहिले आहे की मैत्रिणींनो, आपण सगळ्याकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो. आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. पण पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना त्याला जीवा जीवनाची किंमत कळते. तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा, जीवन जगा असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेची उजेडातच विझवून टाकली. तर मित्रांनो, खरंच हे असंच आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, खरंच आपल्या घरातील स्त्रिया असतात, म्हणजे सपोज आई, बायको, बहीण, ह्या खरंच आपल्याकडे दुर्लक्ष करतात. बाकी सगळ्यांचं काळजी घेतात पण स्वतःकडे दुर्लक्ष करतात. तर मैत्रिणींनो, खरंच तुम्ही असं करू नका, स्वतःकडे लक्ष द्या. सगळं काही असलं जर आपली तब्येतच साथ नाही दिली तर काय उपयोगाची. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, म्हणजे त्या मैत्रिणींपर्यंत पोहोचेल ज्या आता सध्या आपल्या स्वतःकडे दुर्लक्ष करतात.